जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. महाशिवरात्रीच्या सर्व भक्तजनांना हार्दिक शुभेच्छा. असं म्हणतात की महादेव हे नारायणाची उपासना करतात आणि नारायण हे शिवाचं पूजन करतात, पण शेवटी दोघंही एकच ब्रह्मस्वरूप असे आहे. आता आपण श्रीमती माई खरेद्वारा रचित पुढील गीताचा आनंद घेऊया, ज्यामध्ये शिव आणि नारायण या दोघांच्या भेटीचं अतिशय सुरेख असं वर्णन केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
शिवरात्रीचा सुदिन पाहुनी, शिवरात्रीचा सुदिन पाहुनी, आले नारायण भेटले हरी हर दोघेजण, भेटले हरी हर दोघेजण. शिवरात्रीचा सुदिन पाहुनी, शिवरात्रीचा सुदिन पाहुनी, आले नारायण भेटले हरी हर दोघेजण, भेटले हरी हर दोघेजण. शुभ्र शिवाची गौर कांती, श्याम सावळी श्री हरी मूर्ती, शुभ्र शिवाची गौर कांती, श्याम सावळी श्री हरी मूर्ती, हरिहराच्या जय घोषाने, हरिहराच्या जय घोषाने, मन आले भरून भेटले हरी हर दोघेजण, भेटले हरी हर दोघे जण. पडता संकटी शिव निर्वाणी हरीने धरिले रूप मोहिनी. पडता संकटी शिव निर्वाणी हरीने धरिले रूप मोहिनी. भस्मसुराचा नाश करोनी, भस्मसुराचा नाश करोनी, सुखविले शिव मन भेटले हरी हर दोघे जण, भेटले हरी हर दोघे जण. सागर तीरी स्थळ रामेश्वर, श्रीरामाने पूजिला ईश्वर. सागर तीरी स्थळ रामेश्वर, श्रीरामाने पूजिला ईश्वर. अजुनी गाती महिमा त्याचा, अजुनी गाती महिमा त्याचा, अवघे भक्त जन भेटले हरी हर दोघे जण, भेटले हरी हर दोघे जण. प्राशी हलाहल श्री शिवशंकर, परी जाहला श्याम मुरलीधर. प्राशी हलाहल श्री शिवशंकर, परी जाहला श्याम मुरलीधर. एकरूप ते ब्रह्म सनातन, एकरूप ते ब्रह्म सनातन, पटली जगाला खूण भेटले हरी हर दोघे जण, भेटले हरी हर दोघे जण. शिवरात्रीचा सुदिन पाहुनी, शिवरात्रीचा सुदिन पाहुनी, आले नारायण भेटले हरी हर दोघे भेटले हरी हर दोघेजण भेटले हरी हर दोघेजण.